आहे लाईव्ह मध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे. तो मोबाईल
पुढे
वेगळीवर.
मराठी, शनी इंग्लिश. तर शनी इंग्लिश म्हणजे तुला इंग्लिश शिकायचं होतं ना, तर ते पुढून आता काय सांगत नाही शिकव.
हाय, नमस्ते सर्वांना, स्वागत आहे. ए गप्प बस तिकडं.
मी वाचत होते ऐक.
खिटखिट तुझी चालले सकाळ उठून. गप्प बस तिकडं.
सुधा गंगा तेंडुलकर.
किटकिट नुसती असते सकाळ सकाळी. कोण आहे? कमेंट करत जा, कमेंट करत जा, कोण आहे तर. हाय, नमस्ते सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये, स्वागत आहे. सर्वांचे स्वागत आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. झालं का चहा नाश्ता?
कमेंट करत जा सर्वांनी, लाईक कमेंट करत जा सर्वांनी. सर्वांचे स्वागत आहे. गावात येते ना फेरीवाला, त्याचे कडून घेतले ते. असे नाही इकडे पैशाला भेटत, मी शोधले ते दिवस.
चोवीस.
कानाचे दे ना. कुठं? कमेंट करत जा सर्वांनी. Good morning.
13
दे. गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग. लाईक कमेंट करत जा सर्वांनी, लाईक कमेंट करत जा. कोण आहेत? कुठे गेले पळून? कोण आहेत? कमेंट करत जा सर्वांनी, कमेंट करत जा सर्वांनी. लाईक कमेंट करत जा, लाईक कमेंट करत जा. कोण आहेत? मला पण काहीतरी पडलं होतं, पण मी विसरले. विसरले बोललो मी विचार करते. आताच मला पण पडले ते विसरले. नमस्ते, स्वागत आहे, स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. फटाफट कमेंट करत जा सर्वांनी, सर्वांनी फटाफट कमेंट करत जा, लाईक करत जा. गुड मॉर्निंग सर्वांना. झालं का चहा नाश्ता? झालं का सर्वांचा चहा नाश्ता झाला का?
संतोष दादा आले का? आले असेल तर कमेंट करा. संतोष दादा, कमेंट करत जा आले असेल तर. मराठीमधून करत जा कमेंट. मराठीमधून कमेंट करत जा. चांगले कमेंट करत जा सर्वांनी. परते हे सांगत होते पप्पा, ते मम्मी आणले होते ते.
नको नको.
त्रास होतो ना? त्रास होतो. हाय, नमस्ते. कमेंट करत जा सर्वांनी, गपचूप बघू नका, कमेंट करत जा दादा.
नरेंद्र हडू.
नरेंद्र दादा, कमेंट करत जा. गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग. Good morning सर्वांना, गुड मॉर्निंग. झालं का चहा नाश्ता? झाला का सर्वांचा? हाय, कसे आहेत?
नरेंद्र हडू. हॅलो.
हॅलो, हाय, नमस्ते. लाईक करत जा सर्वांनी, लाईक कमेंट करत जा. संतोष दादा बघतो का? चांगली.
संतोष दादा बघतो का? कमेंट करत जा रे बाबा. कोण आहेत वरती बसलेले झाडाखाली? कमेंट करत जा सर्वांनी. कसे आहेत? बरे आहेत, चांगले आहेत, मजेत आहे. <laughs> तुम्ही कसे आहेत दादा? कसे आहेत? चांगले आहेत. हो का ताई? हो का ताई? हो का? थांबा की, थांबा की दादा, पळून चालले का? बोलते, कमेंट करत जा सर्वांनी. बोलते मी, जास्ती बोलू शकत नाही, मला जास्ती नाही बोलायचं मत, कमी बोलते. सर्वांनी कमेंट करत जा, लाईक करत जा. हाय, नमस्ते दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. Good morning. झाला का चहा नाश्ता झाला का दादा? संतोष दादा आहे का इथेच? कमेंट करत जा बरं. <laughs> कमेंट करत जा संतोष दादा, कमेंट करत जा.
हो, ओके ओके.
दादा बनसोडे. हो.
ओके दादा, आमचे पण झाले. कोण आहे बाकी? सर्वांनी कमेंट करत जा, लाईक करत जा. लाईक करत जा. काय बाकी? चेक करते. गपचूप बघ तर मला बोलता बोलत नाही, बोलत नाही, बोलले तर कमेंट करत नाही, गपचूप बघत आहे. <laughs> संतोष दादा आहे का? असेल तर कमेंट करा. संतोष दादा का झोपले? झोपले तर नाही. मेसेज आले तुमचे मला, झोपले तर नाही. संतोष दादा बघत असेल, मला वाटते बघत असेल. किती छान दिसते ग बघ. दरवाजा जाय, दरवाजा खोल आणि कोण आहे काय माहित, गपचूप बघत आहे, कमेंट नाही करत. माझ्या बघतात का? कोण आहे? कमेंट करत जा. जाते, बंद कर. धीरे धीरे.
अभ्यास तुम्ही करून
हम्म? ते नाही लाईट. बरं.
कमेंट करत जा की गपचूप बघतात की गपचूप बघतात. बघू द्या. बरं. पाणी जातं वाटतं ना. आवाज. टुकुर टुकुर देखते हो क्या? कमेंट करो, कमेंट करो, सब लोग मिलके कमेंट करो. <laughs> सर्वांनी लाईक कमेंट करत जा. सर्वांचे स्वागत आहे. डबा दे तू माझ्याकडे, डबा दे, डबा दे, दे इकडे.
तुम्ही रात्री जेवायला माझ्यासमोर ठेवायचे.
बस मागं.
मला.
काय?
मला पहिलाच राग आलाय.
कसे आहे? कोण आहेत? कमेंट करत जा सर्वांनी.
कोण आहेत कमेंट करत जा. सर्वांनी स्वागत आहे सर्वांचे. बघतात रे बाबा, हे कोण माणसं आहेत? गपचूप बघतात. पालघरमधून आहे दादा. हाय, नमस्ते, गुड मॉर्निंग. चहा नाश्ता झाला का? पालघरमधून आहे दादा, मी पालघरमधून आहे. कोण बाकी आहेत? सर्वांनी लाईक कमेंट करत जा. चॅनल झाला का? हो दादा, चहा झाला, नाश्ता नाही झाला, चहा झाला आमचा. कुठून आहेत तुम्ही दादा? कुठून आहे तुम्ही दादा? कुठून आहेत? अटकते लाईव्ह, अटकते का असे होतंय रे बाबा, अटकते अटकते. चहा नाश्ता झाला आमचा, तुमचा झाला का? आमचा झाला, नाश्ता नाही झाला, चहा झाला.
आता असं करूया ना, असं घेईल.